आजचं काम म्हणजे तसं जरा वेगळं आणि थोडंसं रिस्की टास्क आहे. ते का सांगतेय, कारण तुम्ही माझ्या हातामध्ये ब्लाऊज पाहताय. ह्या ब्लाऊजची शोल्डर जी आहे ती बघा इतकी छोटूशी आहे. म्हणजे ह्या क्लायंटला, आपल्याकडे नवीन क्लायंट आहेत, आपण जे जी एस टी भरतो त्याच्या ह्या कस्टम ऑफिसर आहेत आणि फर्स्ट टाईम आलेल्या आहेत ब्लाऊज घेऊन. त्यांच्या ब्लाऊजांना त्यांना फक्त दीड इंचाची शोल्डर हवी आहे. गळे डीप आहेत, पसरट आहेत आणि छत्तीस साईजचं हे माप आहे. सो आजचं टास्क थोडंसं अवघड आहे, तरीसुद्धा आपण ते इझी करून दाखवणार आहोत. आणि आजचा हा रुटीन व्लॉग आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या Stitch_with_Saritaवरती. आज संडे सुट्टीचा दिवस असून सुद्धा मी शॉपवरती आहे, कारण काल शनिवारी आठ ते दहा ब्लाऊज कटिंग केली होती, त्याच्यामधली दोन ब्लाऊज शिवून झाले होते, तरीही पुन्हा जवळजवळ आठ ब्लाऊज शिल्लक होते आणि त्यातले हे दोन ब्लाऊज अजून कटिंगचे राहिले होते. तर आपल्या ह्या जे नवीन क्लायंट आहेत त्यांचे चार ब्लाऊज होते आणि रेग्युलर क्लायंटचे चार पाच ब्लाऊज होते, असे नऊ ब्लाऊज झाले. आणि अजून एका क्लायंटचे एक ब्लाऊज शिवून काल दिलं होतं. पण टोटल पाहता कारागीर हाताखाली नसले की बरेच ब्लाऊज शिल्लक होते, म्हणजे सहा ब्लाऊज अजूनही माझे शिवायचे बाकी होते. त्यातलेही चार ब्लाऊज आज कंप्लीट करणं गरजेचं होतं, कारण आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळ सकाळी ह्या क्लायंट आपल्या ब्लाऊज घ्यायला नव्हत्या, कारण त्यांना प्रयागराजच्या ह्या क्लायंट आहेत आणि मी नुकतीच प्रयागराजला जाऊन आले होते आणि त्यानंतर या आपल्या शॉपवरती आल्या, ओळख झाली, छान वाटलं मला. पुन्हा त्यांनी आपल्या प्रयागराजला आमंत्रण दिलेलं आहे येण्यासाठी, पाहू कधी जाणं होते. तर त्यांचे हे ब्लाऊज आहेत आणि हे चार ब्लाऊज त्यांनी दिले होते, पण डिझायनर ब्लाऊज आहे तर खूप टास्क आहे मोठं. जसं की सुरुवातीला सांगितलं, त्यांना डीप गळे, पसरट गळे आणि त्याहून शोल्डर अजिबात जास्त चालत नाही, छोटीशी शोल्डर हवी म्हणजे दीड इंचाची. एक्झॅक्टली डेढ़ इंच का शोल्डर मेरा रखना है दीदी, असं म्हणून त्यांनी बजावून सांगितलेलं आहे. सो त्यांचंच ब्लाऊज चालू आहे. सुट्टीचे दिवस असताना सुद्धा मला घर शॉपवरती यावं लागलेलं आहे. घरची कामं बऱ्यापैकी उरकून जेवून मी इथे चार वाजता दुपारी आलेले आहे. चार नंतर हे काम चालू झालेलं आहे. कारागीर हाताखाली नसल्यामुळे सगळी धावपळ माझी उडालेली आहे, कारण त्यांचंही काय नाही काय कारण असतं. सो त्यासुद्धा कधी कधी येत नाहीत. असल्या म्हणजे सगळं काम पटापट होतं. सगळ्या मिळून आम्ही कामं उरकायच्या नादी असतो, कारण सध्या पाडवा जवळ येत आहे. सो भरपूर पाडव्याच्या ऑर्डर ज्या आहेत त्या आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. आणि हे सहा ब्लाऊजांमधले आज दोन ब्लाऊज मला कंप्लीट करून द्यायचे आहेत आणि चार ब्लाऊज जे आहेत ते ऑलरेडी कटिंग झालेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. ते उद्या कंप्लीट करायचे आहेत, कारण उद्या चोवीस तारीख आणि चोवीस तारखेला ते ब्लाऊजसुद्धा कंप्लीट करून द्यायचेच आहेत. आता हे जे ब्लाऊज आहे खूप सुळसुळीत कपडा आहे, डिझायनर साडी आहे आणि त्याला पुढे डायमंड स्टोन होते. सो ते व्यवस्थित ॲडजस्ट करून इथे कटिंग केलेलं आहे. स्लीव्हजला सुद्धा अटॅच करावा लागतो वेगळा पार्ट, कारण डिझाईन जी आहे क्रिस्टलची ती किंवा डायमंडची ती त्यांनी अर्धीच दिलेली आहे. सो पुढे थोडासा त्याला मॅच करत कपडा ॲडजस्ट करावा लागतो. आणि जसं की मी म्हटलं की या अगोदरचे सुद्धा कालच्या कटिंगमधले हे चार ब्लाऊज शिल्लक आहेत. सो हे ब्लाऊज देणं गरजेचं आहे. हे दोन याच क्लायंटचे आहेत, ते मला आत्ता शिवणं आहे. आणि हे जे ब्लाऊज दिसते रेट्रो फॅशन जी होती जुनी तीच पुन्हा येते. आणि हे ब्लाऊज मी काल रात्री लेट झालं म्हणून नऊ वाजता अर्धवट शिवून दिलं होतं हात शिलाईसाठी. त्याला फक्त स्लीव्ज अटॅच करणं आणि फिटिंग करणं बाकी होतं. सो म्हटलं दोन ब्लाऊज तरी ॲटलिस्ट हात शिलाई करून येतील, कारण शिवून जरी झालं तरी हात शिलाई हुकलूक वगैरे या गोष्टी असतात, त्याला वेळ लागतो. सो एकाच दिवशी सगळं शक्य नाही. आणि संडेच्या बऱ्याच आपल्या ज्या मॅडम आहेत त्या येत नाहीत, त्यांचं कारण घरी सगळ्यांना सुट्टी असते. मीही सुट्टी घेते, पण आज मला माझी सुट्टी कॅन्सल करावी लागलेली आहे. हाफ डे मला शॉपवरती यावं लागलेलं आहे. सो दोन ब्लाऊज कालची माझी हातशिलाई झाल्यामुळे तितकं टेन्शन माझं मिटलेलं आहे. आणि हे पहिल्यातलं ब्लाऊज आहे बरं का, ते अजून शिवतीयेच, कारण हे जवळजवळ चार दिवस झाले हे जोडून वगैरे कटिंग झाल्यानंतर जोडून ब्लाऊज ठेवलं होतं, पण त्याला काय हात लागलेला नाही. बऱ्याच दिवसांचं तेही ब्लाऊज आहे. तीही आपली क्लायंट निवांत असल्यामुळे मीही जास्त लोड न घेता तिचं ब्लाऊज तसंच ठेवलेलं आहे. आता जेव्हा ती मला कॉल करेल तेव्हा मला सुद्धा ते गडबड करून शिवावं लागेल. आणि आता या ब्लाऊजचं जे काम चालू आहे ते बघा, कारागीर नसल्यामुळे जोडायला सुद्धा स्वतःच लागतंय, कारण माझ्या ज्या कारागीर आहेत त्या मला ब्लाऊज जोडून देतात, त्यामुळे माझंही काम तितकं सोपं होतं, पटापट पुढे सरकतं. कारण मी कटिंग करून दिले की त्यांनी व्यवस्थित मला जोडून व्यवस्थित ठेवतात आणि त्यानंतर माझंही शिवाईचं काम पटपट आहे ते उरकतं. सो या सगळ्या आमच्या पार्टनरशिप आहेत, त्या जर माझ्या पार्टनर नसतील तर स्वतःवरती येतात आणि मग माझा लोड मात्र वाढतो बरं का. आता हे ब्लाऊज जोडून व्यवस्थित त्याला सगळे पार्ट लगेच कटिंग करून एक्स्ट्राचा कपडा आहे मार्जिन ठेवलेला आहे, त्याच्यानंतर जो आपला मेन फॅब्रिक एक्स्ट्रा असतो तो कटिंग करून मला हे शिवावं लागतं. आता ब्लाऊज लगबगीने शिवत होत आहे, कारण शिवता शिवता डोक्यात विचार येतो की आज संडे आहे आणि पटकन जर क्लायंट आल्या त्यांना सुट्टी असल्यानंतर की ब्लाऊज झाले का म्हणून, तर अवघड होईल, कारण त्यांनासुद्धा पंचवीस तारखेचं तिकीट आहे फ्लाईटचं. सो त्या त्यांच्या गावी जाण्यासाठी त्यांच्या तयारीमध्ये आहे. त्यांना मी सांगितलं होतं की ॲटलिस्ट मला एक कॉल करा आणि मग या. त्यांचा कॉल आलेला नाही म्हणजे आज त्या येतील असं मलाही थोडंसं वाटत नाही. नाही आलं तर बरंच आहे, कारण माझंही काम जे पेंडिंग आहे ते तोपर्यंत होऊन जाईल. आता हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, छत्तीस साईजचं, माप टाकून घेते. तुम्हाला या ब्लाऊजचं कटिंग किंवा या ब्लाऊजचं स्टिचिंग, मी हे छोट्या शोल्डरचे ब्लाऊज कसे कटिंग केले तरीही शोल्डर उतरणार नाही, इतकी छोटी शोल्डर आणि रुंद गळा असून डीप गळा असून या सगळ्या गोष्टी जर माहीत करून घ्यायच्या असतील तर तशी कमेंट सेक्शनला कमेंट लिहा, मी नक्कीच तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येईल. तर तुम्हाला ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर या ब्लाऊजचं प्रिन्सेस कट छत्तीस साईज छोट्या शोल्डरचं ब्लाऊज कटिंग दाखवा म्हणून तशी कमेंट करू शकता किंवा छोट्या शोल्डरचं डीप नेकचं ब्लाऊज स्टिचिंग दाखवा अशी कमेंट करू शकता. आता इथे तुम्हाला एक गोष्ट सांगते, जे मी तुम्हाला वारंवार सांगते, फिटिंग केल्यानंतर आर्म होल आणि फिटिंगची जी चार शिलाई एकत्र असतात त्यासुद्धा परफेक्ट आलेल्या आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि या पद्धतीने हे ब्लाऊज शिवून झालेलं आहे. आता इथं रिस्क मोठी का म्हणते, कारण दोन्ही साईडला पाठीमागे पुढे चौकोनी गळे असताना सुद्धा इतकं सुंदर ब्लाऊज आपण शिवलेला आहे. त्यानंतर येतो हा जो पिस्ता कलर आहे त्या ब्लाऊजचा नंबर. हे सुद्धा पटापट पटापट काम माझं चालू आहे. आणि हे काम चालू असताना हातशिलाई करण्यासाठी दिलेले दोन ब्लाऊज होते ते दुसरी मॅडम आमची घेऊन आलेली आहे हातशिलाईवाली. सो ती माझ्या मागे बसून हातशिलाई करत आहे झालेल्या ब्लाऊजची, येल्लो आणि ऑरेंज जो ब्लाऊज झाला त्याची. आणि मी हे ब्लाऊज पटापट उरकत आहे, कारण ती असेपर्यंत हे जर माझं ब्लाऊज झालं तर तिला मी हातशिलाईला देऊ शकते ना, तर ते परत माझ्याच वाटेला येणार आहे. सो हे करता करता सुद्धा क्लायंट येत राहतात, चौकशी चालू असते कोणत्या ना कोणत्या गोष्टीची. एक मॅडम आल्या होत्या आपल्या शॉपचा बोर्ड पाहून इन्क्वायरी करण्यासाठी की आपण काय शिवतो, आपल्याकडे काय काय आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे कपडे आपण इथे शिवून देतो. सो बहुतेक ते नवीन असतील आपल्या तळेगावमध्ये. आणि त्यांना सांगून झाल्यानंतर पुन्हा आपलं काम चालू होतं. आता हिचा हातचा ब्लाऊज झाला होता, हिलाही घाई गडबड होती, कारण आज रविवार, आमच्या तळेगावचा बाजार असतो, आठवडी बाजार म्हणतात. आणि आठवडी बाजार असल्यानंतर भाजीपाला प्रत्येकाचा आठवड्याभराचा येतो, मग टिफिनसाठी असतो, रेग्युलर रात्री जेवणाला बनवण्यासाठी असतो. जे काही भाजीपाला फळं वगैरे आहेत ते बाजारातून आणल्यानंतर नीट करून ठेवणं, व्यवस्थित ते निवडून ठेवणं हा सुद्धा आपला लोड असतो. सो आज त्यातनं पण हिला वेळ काढून मी बोलावल्यानंतर आलेले आहे. आणि हातात तर ब्लाऊज माझा झालेला आहे, त्यामध्ये मी घाई घाई अजून गडबड करते ओव्हरलॉक करण्यासाठी. आणि ओव्हरलॉक करून तिला ब्लाऊज दिलं म्हणजे मग उद्या सकाळी क्लायंट जरी लवकर आले, मी शॉपवरती येता येता किंवा यायच्या अगोदर कॉल जरी आला तरीसुद्धा हे ब्लाऊज त्यांना तयार मिळेल आणि माझा तितका हा ताप वाचणार आहे. हात शिलाईचं ब्लाऊज हिने घेऊन गेल्यानंतर. ही आपली नवीन मेंबर आहे, छान आहे, हळूहळू रुळती, हळूहळू शिकतीये. सो ती गेल्यानंतर बाकीचे ब्लाऊज जे रेडी झालेले आहेत ते इकडे काढून ठेवते. आणि हा पुन्हा राहिलाच की ओ डोक्यातून स्किपच झालं की ह्याचं कामसुद्धा अजून बाकी आहे. मला वाटलं झाले एकदाचे, मी पण निवांत झाले बाजारात जाण्यासाठी, भाजीपाला आणण्यासाठी, कारण मलाही बराच वेळ झाला होता. आणि यानंतर सगळं उरकता उरकता संध्याकाळ झाली की एकतर भाजी नीट मिळत नाही आणि व्यवस्थित दिवसभर उन्हाने हातरलेली असते, उन्हाने सगळी थोडीशी मऊ पडलेली असते भाजी. सो एक टाईम असतं, त्या टायमिंगला आपल्या रेग्युलरच्या भाजी आणली की छान वाटतं. आज सगळा गोंधळ आहे, कारण आपला बिझनेस म्हटलं की बाकीची सगळी कामं पाठीमागे ठेवून आपल्याला प्रायोरिटीवरती आपली कामं जी घेतलेली आहेत ती करावीच लागतात. आता हे ब्लाऊज मी काल अर्धवट दिलं होतं, ते देण्याचं कारण ह्याचं हुकलूक आणि हातशिलाई झालेली आहे, त्यामुळे आता हे दहा मिनिटाचं काम होतं बाही फिटिंग करणं आणि ब्लाऊज फिटिंग करणं ते झालेलं आहे. ओव्हरलॉक करून घेते फिटिंगच्या अगोदर. आता ओव्हरलॉक करताना सुद्धा गडबडीमध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याच कामाचा ताप वाढतो म्हणतात, त्यातली गंमत तुम्हाला सांगते बघा. ओव्हरलॉक करता करता इथे बघा बाहीचा कपडा ओव्हरलॉकमध्ये आला होता, सो तो तुम्हाला काढावा लागत बसलेला आहे पुन्हा. आणि आणि कसं होतं हे गडबडीमध्ये तुमच्यासोबत सुद्धा हे होत असेल, तुमच्याशी असंच घडत असेल ना, कारण आपण एखादी गोष्ट घाई गडबडीमध्ये पूर्ण करायची म्हटलं की त्या गडबडीमध्ये दुसरं कोणतं तरी काम आपलं वाढतच राहतं किंवा वाढीवच होतं आणि व्हायचं तसा वेळ पुन्हा त्या कामाला होतोच. सो माझ्याशी असं बऱ्याच वेळेला होत असतं ह्या घाई गडबडीमध्ये आणि आत्तासुद्धा झालेलं होतं. आता हे ब्लाऊज फिटिंग झालेलं आहे आणि म्हणजे फायनली ह्या ब्लाऊजचा फिटिंग झाल्यानंतर ओव्हरलॉक केला की लूक तयार होणार आहे लटकवून ठेवण्यासाठी. सो यावेळेला लक्षात आलं की ओव्हरलॉक करताना कपडा अडकला होता, पण अजून एक दिवस असंच झालं होतं, कारागीरनी साईड फिटिंग केलं होतं आणि त्याच्यामध्ये बाहीचा कपडा अडकला होता, तिच्या लक्षात आलं नाही आणि जेव्हा क्लायंट घ्यायला आले तेव्हा ते माझ्या समोरून लक्षात आलं आणि मी ते हळूच ओपनर घेऊन ओपन करताना क्लायंट म्हणे की काय करताय तुम्ही नेमकं, म्हटलं नाही थोडासा धागा इथं शिल्लक राहिला होता तो तुम्हाला क्लीन करून देते, म्हणजे कसं तुम्हाला तो घातल्यानंतर इरिटेट करणार नाही, कारण कधी कधी त्यांना गोष्टी माहीत नसतात आणि आपण त्या गोष्टी त्यांना सगळ्या विस्कडून सांगत बसलं की आपल्यालाच ते म्हणतात की काहीतरी बिघडलं असेल. सो अशा गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्याच लागतात. फायनली हा ब्लाऊज कसा झालेला आहे हे मी तुम्हाला इथे स्टॅच्यूला घालून दाखवलेला आहे. डमीमध्ये अडकवल्यानंतर ब्लाऊजचा प्रॉपर लुक तुमच्या लक्षात येतोय की अगदी दीड इंच म्हणजे दीड इंचच शोल्डर झालेले आहे. डीप नेक आहे राऊंडमध्ये आणि पुढे या ब्लाऊजचा नेक त्यांना राऊंड न करता स्क्वेअर राऊंड हवा होता, सो तसाच झालेला आहे आणि अतिशय सुंदर याचा लुक जो आहे ब्लाऊजचा तो दिसतोय. तुम्ही पाहू शकता रेट्रो पॅटर्न याला म्हणतो आपण की जुनी डिझाईन आहे तीच पुन्हा नव्याने येते. छान वाटतोय हा ब्लाऊज. आता याचसारखे अजून काही ब्लाऊज आहेत ते तुम्हाला दाखवते. हे सुद्धा दोन ब्लाऊज आहेत, म्हणजे चार ब्लाऊज होते त्याच्यामधले तीन ब्लाऊज माझ्याकडे आहेत, एक ब्लाऊज मी आत्ताच हात शिलाईला दिलेला आहे तुमच्या समोरच आणि इतका सुंदर ब्लाऊज दिसतोय. गळा खूप पसरट आहे, म्हणजे याची गळ्याची रुंदी किती घेतली, याची शोल्डर किती घेतली, तर सगळ्या सविस्तर गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील डीपमध्ये तर कमेंट सेक्शनला तशी कमेंट लिहा, मी तुम्हाला याचे कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ सविस्तर शेअर करते. आणि फायनली ब्लाऊज झाल्यानंतर आपल्याला तो पाहिल्यानंतर लक्षात येतो की कितपत हा शोल्डर उतरणार आहे किंवा काय, कारण इकडे बघा या ब्लाऊजचा सुद्धा पाठीमागे पुढे चौकोनी गळा असून सुद्धा कुठेही शोल्डर अजिबात उतरणार नाही. ही माझ्या कामावरती माझी गॅरंटी आहे. सो असं काम तुम्हाला सुद्धा शिकायचं असेल तर व्हिडिओ आपले पाहत राहा आणि तशा कमेंट करत राहा, त्या त्या पद्धतीचे व्हिडिओ जे आहे तुमच्याबरोबर मी शेअर करते.
आता फायनली ब्लाऊज हे तयार झालेले आहेत. आता बघा खूप सारा पसारा पडलाय. सोबत हे चार ब्लाऊजांचं भूत अजून माझ्या डोक्यावरती आहेच, ते मला उद्या कंप्लीट करावं लागणार आहे, कारण यांनासुद्धा कार्यक्रम आहे. सो आज संध्याकाळी हे नाही झाले, उद्या संध्याकाळपर्यंत तयार करून द्यावे लागणार आहेत. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. साडेसात व्हायला आलेले आहेत, बाजार उलगडायची वेळ आलेली आहे आणि मला भाजी घ्यायला जायचं आहे. सो आता हा कचरा वगैरे काही मी काढत बसणार नाही, उद्या आल्यानंतर पुन्हा हा सगळा आहे तसा रुटीन चालूच होणार आहे. बाहेरसुद्धा अंधार पडलेला आहे. आणि आता या नोटवरती मी व्हिडिओ कंप्लीट करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.